अतिग्रे येथील तुषार उद्योग समूहाचे संस्थापक महादेव शिवाप्पा चौगुले यांनी कमवा आणि शिका योजनेतून आपलं शिक्षण पूर्ण करत घरातील जबाबदारी पार पाडण्यासाठी क्लासेस घेणारा तरुण अचानक कुक्कुटपालनाच्या व्यवसायाचा ध्यास घेतो. कठोर परिश्रम, जिद्द, चिकाटी व त्यांना त्यांच्या पत्नीची साथ या जोरावर कृषीपूरक उद्योगात नाव कमावलं. चौगुले यांनी पोल्ट्री व cattle feeds, breeder farm, poultry hatcheries, poultry birds integration, broiler birds trading आदी आदींमध्ये नावलौकिक मिळवत शेळी प्रकल्प, गाय आणि म्हशींचा गोठा प्रकल्प निर्माण करत डेअरी उद्योगाची प्रगती साधली. त्यांच्या डेअरी प्रकल्पात निर्माण होणारे चविष्ट दुग्धजन्य पदार्थ अत्यंत लोकप्रिय बनलेत. पोल्ट्री व कृषी उद्योग क्षेत्रातील अग्रेसर व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख बनली आहे. त्यामुळे त्यांना हा पुरस्कार प्राप्त झाला. या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी अभिनेते गिरीश कुलकर्णी, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना संस्थापक अध्यक्ष राजा माने तसेच डिजिटल मीडियाचे सर्व पदाधिकारी, राज्यातून आलेले सर्व पत्रकार बंधू व पुरस्कारकर्ते उपस्थित होते. दरम्यान महादेव चौगुले यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल अतिग्रे गावातून त्यांचं मोठं कौतुक करून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.